धुळे मतदारसंघातल्या उमेदवारांनी काय दावे केले आहेत ते पाहून घेऊयात.
Thank you.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न कोणता असेल तो तो सिंचनाचा, आणि म्हणून या मतदारसंघातील सिंचनाचे सगळे प्रश्न मी आधी हाती घेतले आणि त्या सोडवण्यात यशस्वी झालो याचं समाधान निश्चितच आहे. त्याचप्रमाणे बागलाण तालुक्यातील 7 सिंचनाचे प्रश्न ते आम्ही सोडवलेत. गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित होते. Not feasible म्हणून आधीच्या सरकारने बाजूला काढलेले 7च्या 7 प्रोजेक्ट, त्याच्यात मग तवाडे भामेर पोच कालवा आला, त्याच्यासाठी 30 कोटी रुपये मिळवले आणि आज तो पूर्ण झालेला आहे. त्याच्यात हरणबारी डावा कालवा आला, 42 कोटी रुपये मंजूर होऊन त्याचा वर्क ऑर्डर निघाली आहे आणि काम चालू झालेलं आहे.
गेल्या 10 वर्षापासून लोकांच्या ज्या काही अपेक्षा होत्या त्या त्यांच्या पूर्ण झालेल्या नाही. कुठलंही ठोस काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही. धुळे शहराचा मुख्य म्हणजे पाणी प्रश्न हा महत्त्वाचा आहे. 5 दिवसातून एकदा त्या ठिकाणी पाणी येतं, तर तो प्रश्न निश्चितपणे सोडवण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न मी करेन. त्याचप्रमाणे काही दळणवळणाचा जो विषय आहे, रस्ते कुठल्याही प्रमाणामध्ये मॉडेल रोड्स या ठिकाणी झालेले नाही आहेत, ते देखील आपल्याला करायचे आहेत. सर्व्हिस रोड असेल, उड्डाणपूल असेल, त्याचप्रमाणे धुळ्यातील जे काही बेरोजगार आहेत त्यांना देखील त्या ठिकाणी रोजगार मिळवून देण्याचा प्रश्न आहे.